MPSC मार्फत 2022 मध्ये जानेवारी महिन्यामध्ये सहाय्यक सहकारी अभियोक्ता या पदासाठी शासनानं काही परीक्षा घेतल्या होत्या. त्यामध्ये जवळपास राज्यातल्या 550 वकील जे आहेत ती या पदासाठी पात्र ठरले, पण त्यांना आतापर्यंत नियुक्ती देण्यात आली नाही. त्यामुळे त्यांचं बरंच काही नुकसान होतंय. त्या संदर्भात आपण परभणी येथील वकील जी काही निवड झालेली उमेदवार आहे त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर काय सांगाल, एकूण किती निवडून आलेले लोक, किती लोक पास झाली या पदासाठी आणि काय नेमक्या अडचणी येतात आता?
सर, एकूण 547 लोकांची जाहिरात होती, त्यामध्ये MPSC मार्फत 531 लोकांची निवड झालेली आहे आणि ही निवड अंतिम निवड होऊन जवळपास आज 9 महिन्याचा कालावधी झालेला आहे. या 9 महिन्यामध्ये शासनाच्या वतीनं आमचं वैद्यकीय तपासणीचा अहवाल झाला, चारित्र्य पडताळणी झाली, कागदपत्रांची पूर्तता झालेली आहे, परंतु मागील 9 महिन्यापासून राज्य शासनाच्या वतीनं आम्हाला नियुक्तीचे आदेश देण्यात आलेले नाहीत. त्याचा डायरेक्ट परिणाम हा न्यायदानावर होतो, कारण सरकारी वकिलांची संख्या जी आहे ती फारच अपुरी आहे आणि मागील 2 वर्षापासून आम्ही या परीक्षेचा म्हणजे 7 जूनला 2022 मध्ये ही जाहिरात आलेली आहे, म्हणजे 2 वर्षापासून आम्ही सतत अभ्यास करून खूप मेहनत करून हे पद मिळवलेले आहे, परंतु शासनाच्या वतीनं आमच्या पदरी निराशाच पडलेली आहे.
परिणाम म्हणून काय नुकसान काय होते? तुम्हाला प्रॅक्टिस वगैरे करता येतं आता?
प्रॅक्टिस करता येते, परंतु मागील 2 वर्षापासून आम्ही अभ्यासात असल्यामुळं मुळच आम्ही प्रॅक्टिस थोडीशी कमी केली होती आणि आता निवड झाल्यामुळे येणारा असील सुद्धा आमच्याकडे येत नाही, कारण त्यांना असं कळतंय की आज न उद्या यांची नियुक्ती होणार आहे, त्यामुळे त्याचा परिणाम डायरेक्ट आमच्या उत्पन्नावर झालेला आहे. म्हणून आमची आदरणीय गृहमंत्री साहेब, आदरणीय मुख्यमंत्री साहेब यांना कळकळीची विनंती आहे की तात्काळ अतितात्काळ नियुक्ती देण्यात यावी, कारण आता पुन्हा लोकसभेच्या आचारसंहिता आहेत, हा प्रश्न असाच प्रलंबित राहिला तर आणखीन 6 महिने आम्हाला विलंब होऊ शकतो.
प्रचंड मेहनत करून सगळ्या ह्या परीक्षा पास झाल्यात, नियुक्ती मिळाली असती तर वेतन आणि सगळ्या या सेवेमध्ये त्यांना सामावून घेता आलं असतं, पण आतापर्यंत त्यांना नियुक्तीच मिळाली नाही. त्यामुळे अनेक जे वकील आहेत ती या निवड होऊन सुद्धा आतापर्यंत रुजू होऊ शकला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गणेशसह गजानन देशमुख, झी मीडिया, परभणी.